Honesty, प्रामाणिकपणा हा सगळ्या गुणांचा पाया आहे. प्रामाणिकपणा म्हणजे खरं बोलणे, कोणाचीही फसवणूक न करणे, योग्य आचरण करणे. लक्षात ठेवा, आपण जर प्रामाणिक राहिलो तर ते फक्त स्वतःसाठीच नाही तर आपण समाजासाठीही एक आदर्श ठरतो. नमस्कार, गोष्टींचा गोफ या सिरीजमधील आजच्या सातव्या गोष्टीचं नाव आहे ऑनेस्टी. एकदा एक म्हातारे बाबा खांद्यावर दोन मोठ्या जड पिशव्या घेऊन जात असतात. त्यांना वाटेत एक सतरा अठरा वर्षांचा मुलगा भेटतो. ते त्याला म्हणतात की तू मला मदत करशील का या पिशव्या उचलून चालू लागायला? मी तुला ह्याच्या बदल्यात तीन गोल्ड कॉईन्स देईल. मुलगा तयार झाला. बाबांच्या खांद्यावरची एक जास्त जड असणारी पिशवी आपल्या खांद्यावर घेऊन तो त्यांच्यासोबत चालू लागला. चालता चालता त्यांना एक डोंगर लागला. म्हातारे बाबा म्हणाले, आता हा डोंगर पार करून आपल्याला पुढे जायचंय, तर ही पिशवी घेऊन तू चालशील का? मी तुला अजून तीन गोल्ड कॉईन्स देईल. मुलगा तयार झाला. दोन्ही पिशव्या त्यांनी आपल्या दोन्ही खांद्यावर घेतल्या. पिशव्या अतिशय जड होत्या. सहजच त्यांनी विचारलं की बाबा, या पिशव्यांमध्ये असं आहे तरी काय? बाबांनी त्याला सांगितलं, एका पिशवीमध्ये गोल्ड कॉईन्स आहेत आणि दुसऱ्या पिशवीमध्ये सिल्वर कॉईन्स आहेत. हे ऐकताच मुलाच्या मनातला रावण जागा झाला आणि म्हाताऱ्या बाबांना धोका देऊन त्यांना तिथेच सोडून तो मुलगा पळून गेला. घरी आल्यानंतर त्यांनी त्या पिशव्या उघडून बघितल्या आणि त्या दोन्ही पिशव्यात मोठे मोठे दगड ठेवलेले होते आणि त्यासोबतच एक कागदही त्याला दिसला. बेटा, मी या राज्याचा राजा आहे. जर तू मला धोका देऊन या पिशव्या घेऊन पळून गेला नसतास तर आज तू या राज्याचा राजा झाला असतास. आजच्या गोष्टीतून असा बोध मिळतो की प्रामाणिकपणा हा कुठल्याही संपत्तीपेक्षा मोठा ठेवा आहे. Honesty is the best policy, नाही का?